सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, <clears throat> 2014च्या निवडणुकीपूर्वी म्हणजे साधारण 10 वर्षापूर्वी आपले विद्यमान पंतप्रधान महामहिम Narendra Modi यांचे भाषण आठवा. ते EVMवर असं काही तुटून पडायचे की EVM कसं चूक आहे, जगातले सर्व प्रगत राष्ट्र EVMचा वापर कसा करत नाही,
आमच्या पिढीला तर मताच्या बदल्यात फक्त धोकेच मिळाले.
EVM कसं फसवं आहे, त्यात कसा झोल करता येतो, EVM कसं चुकीचं आहे. मोदीजींचे ते भाषण ऐकून तुमच्या माझ्यासारख्या हजारो लाखो करोडो लोकांच्या मनावर EVM बद्दल एक अविश्वास निर्माण झाला, अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं होतं. हा झाला एक भाग. आणि निवडणूक झाल्यानंतरचे, पंतप्रधान झाल्यानंतरचे मोदीजी बघा, अनेक EVMच्या विरोधात आंदोलनं झाली. देशातले जवळपास सर्वच विरोधी पक्षांनी EVMचा विरोध केला, न्यायालयात गेले, सर्व जनता ओरडते. आज कुणाला जरी विचारलं तुम्ही कसं आहे तुमच्याकडे वातावरण, वातावरण तर एकदम चांगलं आहे, आता EVMच काय करते की, म्हणजे इतका EVMवर अविश्वास झालेला असताना जे मोदी बेंबीच्या देठापासून ओरडून EVMचा विरोध करत होते ते आज मात्र काहीच बोलायला तयार नाहीत. ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे, फार फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे की जो व्यक्ती अत्यंत पोटतिडकीनं बेंबीच्या देठापासून सांगायचा की EVM कसं चुकीचं आहे, EVMमध्ये कसा काय झोल करता येतो, EVMमध्ये मतं कसे कन्वर्ट करता येतात, कसे हेराफेरी करता येते, तो माणूस आज सगळा देश EVMच्या विरोधात पेटलेला असताना एक शब्द का बोलत नसावा, हा प्रश्न तुम्हाला आणि मला कधी पडणार आहे की नाही. तर मित्र, आता अशी परिस्थिती झालेली आहे की लोकांचा, तुम्ही बघा आपल्या लाईव्हच्या खालच्या कमेंट बघा, हजारो कमेंट असतील, आमच्या इकडे वातावरण असं असं विरोधात आहे, पण EVM काय करते की, कोणी म्हणते की EVMचा पहारा द्या EVMला, कोणी काय बाहेरून किती पहारा देऊन काय उपयोग आहे, आत जर सेटिंग झालेली असेल. तुम्ही बघा EVM बिघडल्यानंतर तुम्ही हजारो क्लिप बघितले असतील की कुठेही मत दिले की भाजपलाच जातं. असं एखादं मशीन बिघडलेलं तुम्ही मला दाखवा की कुठेही मत दिलं की समजा Congress ला जातं किंवा Shiv Sena ला जातं किंवा पवारांच्या राष्ट्रवादीला जातं, भाजपचं बटन दाबलं तर नेमकं हे काय बिघडणं आहे मशिनीचं?
लाखो मशीन अशाच कशा काय बिघडतात? जिथं प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि EVMमध्ये झालेलं मतदान यात प्रचंड तफावत असते, हे कसं काय होतं? हे सगळं होतं तर मग EVM ठेवण्याचा पंतप्रधानांचा अट्टहास का, आग्रह का? याचं उत्तर मात्र तेही देत नाहीत, आपणही विचारत नाहीत. आणि त्याचा परिपाक असा झालेला आहे मित्रो की आज जे दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालं त्यात आपल्या महाराष्ट्रातल्या 8 जागा होत्या, त्यात मराठवाड्यातल्या हिंगोली, परभणी आणि नांदेड या 3 जागा होत्या. तर नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या नांदेडच्या बिलोली तालुक्यातल्या रामतीर्थ नावाचं एक खेडेगाव आहे, तिथला एक युवक भास्कर येडके या युवकानं चक्क कुऱ्हाडीनं EVMच्या मशीनचे तुकडे केले, त्याच्या आजूबाजूच्या मशीनचे तुकडे केले आणि हे अत्यंत निंदनीय कृत्य आहे. याचं समर्थन कोणीच करू शकणार नाही. हे लोकशाहीच्या या व्यवस्थेवर हल्ला केल्यासारखं आहे. त्या युवकाचा निषेध तेवढा करावा तेवढा कमीच आहे. पण या निमित्तानं एक प्रश्न असा उभा टाकतो की या युवकाला EVM machine फोडावी अशी का वाटलं असेल? काही त्याला त्यातून धन मिळणार नव्हतं, काही सोनं नाणं मिळणार नव्हतं, पैसे मिळणार नव्हते, तरीही तो जीवावर उदार होऊन, त्याला माहीत आहे की मला अटक होणार आहे, माझ्यावर केस होणार आहे, तरीही तो युवक कुऱ्हाड घेऊन जाऊन EVM मशीनचे तुकडे करतो. हे द्योतक कशाचं आहे याचा तरी अभ्यास आपण केला पाहिजे. तर त्या युवकासारखे कोट्यावधी युवकांच्या आणि लोकांच्या मनात प्रश्न आहे की आम्ही मत तर टाकायला भाजपच्या विरोधात, पण निकाल ज्यावेळेस यायला त्यावेळेस भाजपच्या बाजूनेच लागायला लागलेत. म्हणजे EVMवर इतका अविश्वास झाला हेही आपण या निमित्तानं मान्य केलं पाहिजे दोस्त. एक प्रतिकात्मक म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ही प्रतिक्रिया आपण लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येकजण त्या भास्कर येडकेसारखं हे काही करू शकणार नाही धाडस, पण EVMवर अविश्वास असणाऱ्यांची संख्या 100% आहे. मी तर म्हणतो अगदी मोदी भक्तांची सुद्धा EVMवर श्रद्धा आहे. त्यांना सुद्धा माहीत आहे की इथं झोल होतो. खाजगीमध्ये बोलताना ते म्हणतात तुम्ही कितीही वातावरण टाईट असते, आमच्या साहेबांवर आणि साहेबांपेक्षा जास्त आमच्या EVMवर विश्वास आहे. हे लोकशाहीच्या दृष्टीनं घातक आहे असं आपणास वाटत नाही का मित्र? भास्कर जाधव एक प्रतिकात्मक, एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ही क्रिया जरी घेतली तर प्रत्येकाचं मन हेच म्हणतंय की नाही, ह्या EVMमध्ये काहीतरी घोळ व्हायला आहे, ह्या EVMमध्ये काहीतरी झोल व्हायला आहे आणि ह्याचा आपण विचार केला पाहिजे मित्र. विरोधी पक्ष खरं तर आता थंड पडलेले आहेत, शंड पडलेले आहेत, कारण त्यांच्या मागे ससेमिरा चालू असतो. ED, CBI कुठल्या तरी प्रकरणात गोवायचं, त्यात हाती काही लागू न लागू, पण त्याला ED एक अशी आहे की त्याच्या चौकशीपेक्षा त्याची भयंकर हे प्रकार आहे, म्हणजे जामीन नाही त्याच्यामध्ये. तुम्ही निर्दोष जरी असलास आतला तरी तुम्हाला 1-2 वर्ष आत राहावंच लागतं आणि या ईडीच्या भीतीमुळे विरोधी पक्ष तोंड उघडायला तयार नाही. अशा वेळी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांचीच जबाबदारी बनते की ज्या मशीनवर तिळभर विश्वास नाही कुणाचाच, ते मशीन हटवून त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. 2-3 दिवस लागतील, काही फरक पडत नाही. आज माननीय सुप्रीम कोर्टानं ते याचिका फेटाळून लावल्या. का लावल्या? त्यांच्या निकालाबद्दल बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही. पण आश्चर्य वाटते की इतक्या सगळ्या याचिका असताना, इतके सगळे लोक विरोधात असताना मोदी साहेबांचा का अट्टहास आहे की EVMवरच मतदान घ्यायचा? मग त्यातून अशा प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे. बिलोली तालुक्यातल्या, नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यातल्या रामतीर्थ येथील एका युवकानं स्वतःवर केस होणार आहे माहीत असताना देखील EVM फोडण्याचं धाडस केलं. त्याच्या मागची त्याची भूमिका, त्याची भावना हेही लक्षात घेणं आवश्यक आहे असं या निमित्तानं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मित्र हो? EVMवर इतका लोकांचा अविश्वास असताना पुन्हा पुन्हा अट्टहासानं EVMच्याच माध्यमातून मतदान घेणे हे लोकशाहीसाठी घातक आहे का तारक आहे का मारक आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. उद्या सकाळच्या लाईव्हमध्ये मी त्या ज्या आपले चांगले प्रश्न असतील, आपली चांगली मतं असतील, चांगली यासाठी म्हणतो की काहीजण जे मोदीचे भक्त असतात ते अभद्र भाषेमध्ये कमेंट करतात, ते काही वाचून दाखवणार, ते त्यांचे संस्कार असतील, आपले ते संस्कार नाहीत. आपल्याला जे वाटतंय ते आपण लिहा. उद्या सकाळच्या लाईव्हमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो. याच आश्वासनासह आजच्या रात्रीच्या या विशेष लाईव्हमधून मी आपला सविनय निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद, शुभरात्री.